हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 29 मार्च वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे अमावस्या. जेव्हा अमावस्या शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. 2025 मधली ही पहिलीच शनी अमावस्या आहे. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. ही तिथी पितरांना समर्पित असते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा सुद्धा केली जाते. अमावस्या ही तिथी कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र हा आकाशामध्ये दिसत नाही, पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. तर शनिवारी येणाऱ्या अमावस्याला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. स्कंद पुराणामध्ये किंवा इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्यामुळे व्यक्तीचे सर्व पापही नष्ट होतात. शनिदोष आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव हे सुद्धा कमी करण्यासाठी शनी अमावस्येचं खूप महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. शनिदेव आणि महादेव या देवांची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्यामुळे यज्ञांच्या बरोबरीचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्यामुळे पितृ सुद्धा प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. तर या अमावस्येच्या दिवशी पितृ हे मृत्यू लोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच या दिवशी पितरांसाठी काही प्रभावी असे उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. शनिवारी उद्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण घराबाहेर कावळ्याला खायला ठेवा फक्त ही एक वस्तू. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर कावळ्याला खायला ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा उपाय तुम्हाला उद्या शनिवारी करायचा आहे. या दिवशी अमावस्या आहे, तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शनी अमावस्या ही पितृदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते.
जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. जसं की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला तर तो कोणत्या ना कोणत्या कारणातनं घरातनं निघून जातो. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नाही. तसेच घरामध्ये सकाळ संध्याकाळ वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतात. आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो. तसंच मुलं हट्टीपणा करतात, मुलांना वाईट व्यसन सुद्धा लागत असतात, मुलांचे विवाह योग हे सुद्धा जोडून येत नाहीत. शिकलेली मुलं असतात पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, मुलांची प्रगती ही खुंटत जाते. तसेच घरामध्ये विपरीत घटना या सुद्धा घडत असतात, एकामागून एक घरातले सदस्य आजारी पडत असतात. तसेच प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता ही सुद्धा जाणवत असते. आणि म्हणूनच आपल्याला घरामध्ये सुद्धा अशाच अडचणी येत असतील तर यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला उद्या शनी अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही प्रखर पितृदोष तुम्हाला लागलेला असेल तर तो नक्कीच दूर होईल. तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. आणि आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा हे सांगितलं जातं की तुम्ही एक वेळेला देवांची सेवा नाही केली तरीही चालेल, पण तुम्हाला पितरांची सेवा ही आवर्जून करायची आहे. जर तुमच्या पितरांची सेवा तुम्ही केली नाही, फक्त देवी देवतांची सेवाच केली तर तुम्ही देवी देवता हे तुमच्यावरती प्रसन्न होत नाहीत, तर या सेवेचा तुम्हाला कुठलाही फळ हे प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच सर्वप्रथम पितरांची सेवा करावी आणि त्यानंतर देवी देवतांची सेवा करावी. आता हा उपाय शनी अमावस्याच्या दिवशी करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण या दिवशी स्नानाला सुद्धा अनन्यसाधारण महत्व आहे. जेव्हा आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष हा निघून जातो आणि त्यामुळे आपण जे काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने तुम्हाला स्नान घालायचं आहे आणि ही सगळी पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक गव्हाचं चपाती बनवायची आहे. जेव्हा तुम्ही चपाती तयार करणार आहात तर तेव्हा त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मीठ घालायचं नाही, तर तुम्हाला छोटासा नैवेद्य हा तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. खीर बनवत असताना त्यामध्ये थोडेसे तांदूळ, दूध आणि साखर वापरायचे आहे. तांदळाचीच खीर तुम्हाला बनवायची आहे, कारण पितरांना तांदळाची खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय असते. थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. त्यानंतर चपाती तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि त्यावरून तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, 2 अगरबत्ती घ्यायची आहेत आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती जी आहे तर ती प्रज्वलित करायची आहे. जे ताट आणलेलं आहे तर ते आपल्याला खाली ठेवायचं आहे, पाणी सुद्धा तिथे खाली ठेवायचं आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे किंवा एक वेळेला ओम पितृस्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचं नाव माहिती नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहे तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पितरांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती असू द्या. आम्ही तुमची आठवण जी आहे तर ती नेहमी काढत असतो अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा नैवेद्य तिथे त्यांना खाण्यासाठी तुम्हाला ठेवायचा आहे. पाणी सुद्धा तिथेच ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे ताट तिथे राहू द्यायचं आहे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा येतो तर तिथे तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो कावळ्यासाठी ठेवायचा आहे. एवढा उपाय तुम्ही करून बघा, 100% तुमच्या घरामध्ये कितीही अडीअडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. पितृ जे आहे तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. ज्या घरावर पितरांचे आशीर्वाद असतात त्या घरात कधीही कसलीही कमतरता भासत नाही आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय अवश्य शनी अमावस्येच्या दिवशी करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.